वतीने, समाज कृती समितीच्या वतीने मागणी आहे. आमची आता तळमळीची शासनाला एकच मागणी आहे की आमचा समाज तरी आम्हाला अबकडा वर्गीकरणास मंजुरी देऊन आमच्या समाजाचा विकास साधण्यासाठी शासनाने आम्हाला हातभार लावला पाहिजे. आणि आमची एकच मागणी आहे की आमच्या समाजाचा विकास होण्यासाठी आम्हाला अ ब वर्गीकरण करून 8% आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची विनंती आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आज जे इथं समाज बांधव जमलेले आहे, आमची एकच मागणी आहे का आमचं जे अबकडचं वर्गीकरण आहे ते वर्गीकरणाचं लवकर सरकारने निर्णय द्यायला पाहिजे. त्यांनी आम्हाला माहिती, त्यांनी आम्हाला खूप काही दिलेलं आहे, खूप काही दिलं ते आम्ही घेतलं, पण आता ते अबकडचं वर्गीकरण आमच्या मुलांची आता जी मेगा भरती आहे, या मेगा भरतीमध्ये आणि जी भरती निघणार आहे त्या भरतीमध्ये आम्हाला आमच्या मुलांना काही फायदा झाला पाहिजे आणि त्यांनी आम्हाला 8% आरक्षण दिलं पाहिजे, एवढीच मागणी आहे.
अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण झालं पाहिजे म्हणून या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून आंदोलन होत आहेत आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये अनुसूचित जाती उपवर्गीकरण समितीच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी जे काही आरक्षणासंदर्भामध्ये निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण केली आणि त्या समितीला अभ्यास करण्यासाठी एक कार्यकाळ दिला. परंतु कार्यकाळ संपलेला असताना सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने त्यांना 6 महिने वाढवून दिले. आमच्यामध्ये एक संभ्रम आहे की हे 6 महिने कशासाठी आपण दिले, कारण मागच्याच महिन्यामध्ये आपण या ठिकाणी म्हटलं की आरक्षण आम्ही उपवर्गीकरण करतोय आणि लवकरच करणार आहोत आणि मग हा या ठिकाणी आपण संभ्रम निर्माण करून समाजामध्ये असंतोषाचं वातावरण तयार केलेलं आहे. मी या ठिकाणी नम्रपणे महाराष्ट्र सरकारला विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी आम्हाला लवकरात लवकर आरक्षणाचं उपवर्गीकरण आपण लवकरात लवकर करावं आणि या ठिकाणी अनंत बदर समितीला जो कार्यकाळ वाढवून दिलेला आहे तो कार्यकाळ आपण थांबवावा आणि आरक्षण जाहीर करावं, जेणेकरून येणाऱ्या स्थानिक शासन संस्थेच्या निवडणुका असतील, वेगवेगळ्या विभागातल्या नोकऱ्या असतील, याचा लाभ मातंग समाजातील तरुणांना मिळेल असं मी या ठिकाणी सांगतो. राजू अहिरे, सकल मातंग समाज समन्वयक.